आता आम्ही डोंबिवली स्टेशनमध्ये पोहोचणार आहे. तुम्हाला आज दाखवतेच माझं स्पेशल कोण आहे आणि ती व्यक्ती कोण आहे स्पेशल, जी मी नऊ मंथ मी वाट बघत होती आणि नऊ मंथ कंप्लीट होत आले आणि ती माझी स्पेशल व्यक्ती जी माझ्या लाईफमध्ये खूप महत्त्वाची आहे, ती व्यक्ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही ब तुम्हाला समजलंच असेल कोण असेल ते. त्याच्यामुळे आता तुम्हाला दाखवते मी पूर्ण की आज मी त्यांना भेटणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी फ्लाईटने आलेली, फ्लाईटने आल्यामुळे ना त्यांना जमलं नाही, सॉरी मला जमलं नाही, सॉरी. पाच वाजता फ्लाईट आली त्यांची. पाच वाजता फ्लाईट आल्यामुळे इथून जायला मला एकटीला नाही जमलं, त्याच्यामुळे मी स्टेशनवरती त्यांना आणायला आली आहे. आता बघूया आपण त्यांना भेटूया. चला, त्यांच्यासाठी मी एक्स्ट्रा गुलाब घेते, सुंदर सुंदर गुलाब आहे. हो. दुसरी जरा आता ते पोचतीलच, कोपरमध्ये आले आहेत आणि आता पोचतील डोंबिवलीमध्ये आणि आपण आज त्यांना भेटणार आहोत. खूप महिन्याने मी त्यांना भेटणार आहे आणि खूप खुश आहे. बघूया त्यांचं रिॲक्शन काय, त्यांना माहीत नाही मी येणार आहे तिथे. आता त्यांना भेटूया आणि बघूया. चला तर पोलीस स्टेशन. आता ते आले, त्यांना मी बघितलं, आता मी तिथे जाऊया भेटायला त्यांना. चला तर तर मग आता आम्ही जाऊया घरी.
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट माणूस माझा म्हणजे लाईफमधला माझे मिस्टर नऊ महिने मर्चंट नेव्हीमधून आत्ता आलेत आणि मी त्यांना भेटायला आली आणि मी खूप खुश आहे आज. आणि तुम्हाला आज कळलं असेल की माझे मिस्टर कोण आहेत. तुम्ही व्हिडिओ बघितले असतील माझे काही, पण आता अशी भेट झाली नव्हती जास्त. आता बघा, हे बघा माझे मिस्टर. आणि असं काय माहीत नाही, पण अचानक आमचं ब्लॅक ब्लॅक झालं, सेम टू सेम. चला तर मग आता घरी जाऊया, नंतर बघूया पुढे भेटूया. या.
लवकर मारो.
बरे दिसतात पण स्लिम डिम झाले.
बारीक झालं.
मला वाटलं खूप झालं, पण तसे झाले बाय.
असं कसं झालं?
हां झाले.
जास्त
चला आम्ही आता घरी आलो नाही, आता घरी जाऊया. बघू आमची बबडी जागी आहे काय. हॅलो, हे बघा मस्त हे बघ, यांनी चॉकलेट पण आणले बच्चे कंपनीसाठी. मी पण बच्चेच कंपनीमध्ये येते. हे बघा, आणि हे बाबांसाठी गिफ्ट ओपन करा. हे अमेरिकेतून यांनी ना मस्तपैकी घड्याळ वॉच आणले. हे बघा किती हो, हा हेवी हा,
Three hundred dollar.
Three hundred dollar. मामी एअरपोर्टमध्ये फ्लाईटमध्ये काय काय मिळालं? इयरफोन, तीन इयरफोन आणि हे बघा चप्पल, चप्पल आणि सॉक्स आणि हे दोन पाकिट, ह्याच्यात सगळं होतं ना.
धरणीच हा, ह्याच्यात घाल.
आणि टाकाय आणि
कुठे
गुलाब तुझा नाही तर पाकळ्या पळपळ किती.
गुलाब गुलाब होता
माझा गुलाब मी एवढा दिलंय.
ह्याच्यात बघ काय इसमें क्या है? इसमें क्या है? इसमें भी सॉक्स है. सॉक्स आणि
फक्त कलर, ह्यो कलर बरं वाटतं ना.
सॉक्स आणि दोळे.
हे बघ, हे बघ ठेव.
ही माझी कंपनीची टोपी.
हा.